TCOC कालावधीच्या सुरुवातीलाच गडचिरोली पोलीस व CRPF समोर 4 जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले. शासनाने या माओवाद्यांवर एकूण 28 लाख रुपयांचे बक्षीस घोषित केले होते. आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये एक डिव्हिजनल कमिटी मेंबर, एक एरिया कमिटी मेंबर या 2 सदस्यांचा समावेश आहे. ओचा सडमाके उर्फ बालन्ना, वनिता दोहे झोरे, साधू लिंगू मोहंदा उर्फ समीर आणि मुंडिया कोर या माओवाद्यांनी हिंसेचा त्याग करून सन्मानाने जीवन जगण्याचा मार्ग स्वीकारला आहे. या माओवाद्यांनी गडचिरोली जिल्ह्यात अनेक हिंसक घटना घडवल्या होत्या. गडचिरोली पोलीस दलाच्या सततच्या अभियानामुळे आणि शासनाच्या पुनर्वसन योजनेच्या प्रभावामुळे आतापर्यंत 695 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे. आत्मसमर्पण करणाऱ्या माओवाद्यांना शासनाकडून आर्थिक मदत आणि पुनर्वसनाची हमी देण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी या आत्मसमर्पणाचे स्वागत करत माओवाद्यांना विकासाच्या प्रवाहात सामील होण्याचे आवाहन केले आहे. आत्मसमर्पणामुळे गडचिरोली माओवाद्यातील अभियानाला मोठे यश मिळाले आहे.